नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज ladki bahin योजनाबाबत अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आत्ताच्या आत्ता आपलं खातं चेक करून घ्या, आपल्याला अजून तीन हजार रुपये आले की नाही आले. तर बघा, फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्याचे पंधरा पंधराशे रुपये मिळून दोन्ही मिळून तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला पुढे मी बँकेचा मेसेज सुद्धा दाखवणार आहे. स्क्रीनशॉटमध्ये बँकेचा मेसेज सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी लाडक्या बहिणींनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. आपण अशाच ladki bahin yojana असो किंवा सरकारी कुठलीही योजना असो त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या चॅनलवरती नेहमी देत असतो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सन्मान निधी तीन हजार रुपये महिला दिनांच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार. दोन महिन्याचा सन्मान निधी एकत्र तीन हजार रुपये मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्यात सन्मान निधी महिला दिनांच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार, अशी माहिती स्वतः adititatkare यांनी दिली होती. तर आपण बघू शकता, समोर हा स्क्रीनशॉट बघू शकता. काही जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना मा फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता आपण साईडला स्क्रीनशॉट. तर काही जिल्ह्यात तर बघू शकता गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे तीन दिवस सर्व लाडक्या बहिणींना थेट तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत.
बघू शकता स्क्रीनशॉट आपण या ठिकाणी. आपण कुठल्या जिल्ह्यातून आहात आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्याला आतापर्यंत लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला की नाही मिळाला, सॉरी तीन हजार रुपयाचा जो फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा दोन्ही मिळून तीन हजार रुपयाचा हप्ता आपल्याला आला की नाही आला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही होती आपली आजची अतिशय मोठी आणि आनंदाची अपडेट्स. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.